पतीने केला पत्नीचा खून नवीन कलमानुसार जिल्ह्यात पहिल्या खुनाचा गुन्हा दाखल पत्नीने दारू पिऊन आलेल्या पतीला तू दारू पिऊन का लास हे विचारल्याने संतापणावर झालेल्या पतीने घरात असलेल्या धारधार भाजी कापण्याच्या वेळतीने पत्नीवर वार केले व त्यानंतर घरात असलेली अवजड चार्जिंगची बॅटरी देखील मद्यपी पतीने पत्नीच्या डोक्यात मारल्याने या घटनेत पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला ही घटना सागरी तालुक्यातील पिंपळनेर इथं घडली सागरी तालुक्यातील पिंपळनेर पासून जवळ असलेल्या धामंदर गावात ही घटना घडली असून धाकलू सुनीलाल गायकवाड असं मारेकरी पतीचं नाव आहे काल रात्री नशेच्या भरात पतीने हे कृत्य केल्यानंतर तो झोपी गेला परंतु रात्रभर घरात रक्ताच्या थारोळ्यात पत्नी तशीच पडून असताना आजूबाजूच्या नागरिकांना ही बाब समजताच त्यांनी मय झिंगूबाई गायकवाडच्या नातेवाईकांना याबाबतची माहिती दिली यानंतर मृत झिंगूबाई गायकवाडच्या भावाने घटनास्थळी धाव घेत बहिणीला रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले याबाबत साक्री तालुक्यातील पिंपळनेर पोलिसांनी तात्काळ मारेकरी पतीच्या मुसक्या आवळल्या असून त्या विरोधात नवीन कलमान्वे खुणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीतील धामंदर या गावी झिंगूबाई धाकलू गायकवाड व एकोणचाळीस वर्ष या महिलेचा खून झाल्याची खबर प्राप्त झाली होती सदर खुनाचा तपास केला असता सदर महिलेचा खून हा तिचाच पती धाकलू चुनीलाल गायकवाड याने दारूच्या नशेत तिच्या डोक्यात लोखंडी इळी आणि आपली आ... चार्जिंगवाली बॅटरी टॉर्च डोक्यात टाकून सदरचा खून केलेला आहे ही निष्पन्न झालेला आहे सदर घटनेबाबत पिंपळनेर पोलीस ठाणेचा गुन्हा दाखल केलेला आहे आरोपी पतीस अटक केलेली आहे आणि धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत दिवरे सर आणि अपर पोलीस अधीक्षक सो किशोर काळे सर आणि माननीय एस डी ओ साखरी उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे